त्यांना मी एक प्रश्न विचारला होता काही वेळापूर्वी, तुमचे जवळचे मित्र कोण? तर त्यांनी उत्तर दिलं अंतराने जवळचे रावसाहेब दानवे आणि हृदयाच्या जवळचे Kalyan Kale.
ते खरं आहे, ते खरं आहे.
हां, आता ही दृश्य पाहत होत आपण. खरं तर अब्दुल सत्तार आणि रावसाहेब दानवे हे मित्र आहेत असं म्हटलं जातं, मात्र आता त्यांच्या बाजूला त्यांचे जवळचे मित्र असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. खासदार नवनिर्वाचित काळे साहेब, दोघांनीही एकमेकांना मिठी मारली आहे. आता या मिठीत नेमकं दडलंय काय, भविष्याचं राजकारण, हे आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. काय प्रतिक्रिया आहे? ही मिठी उपकाराची परतफेड होती का लोकसभेमध्ये केलेल्या मदतीची त्यांनी?
आम्ही आतापर्यंत भेटलो तेव्हा असं कधीच वाटलं नाही की त्यांनी माझ्यावर काही उपकार केले आणि मी त्यांच्यावर काही उपकार केले. ही मैत्रीचा भाग आहे. आणि आता काल परवा संध्याकाळी रात्री चार तार चार तारखेला रात्री साडेदहा वाजता मला जिल्हाधिकारी महोदयाने खासदार म्हणून डिक्लेअर केले. आता मी सिल्लोडचा पण लोकप्रतिनिधी झालो आणि इथले लोकप्रतिनिधी सत्तार साहेब आहे ते आणि मी जर अण्णांच्या घरी एकत्र एकत्र आलो असेल आणि त्यांना त्याचा आनंद झाला की आपला एक मित्र जुना सहकारी आज खासदार झाला आणि त्यांनी मला मिठी मारली तर त्याचा मला आनंदच आहे.
बरं,
तुम्ही त्या त्या मिठीचा अर्थ आता कुठं कुठं घेऊन जाणार आहे ते एकदा ठरवा आणि आम्हाला सांगा, आम्ही तुम्हालाच विचारू काय करायचं, तसं त्याप्रमाणे पुढं करू.
नाही पण ते त्यांनी मैत्री धर्म तुमचा निभावला का त्यांच्या जुन्या मैत्रीचा निभावला?
आता ते मतदाराला विचारलं पाहिजे तुम्ही खरं तर, ते मला विचारण्यापेक्षा. पण त्यांचा त्यांनी मैत्रीचा धर्म निभावला असा की ते महायुतीत आहे, राज्याचे मंत्री आहे आणि त्यांची सगळ्याची जुनी सांगड त्यांच्यासोबत आहे. त्यांचा मैत्रीचा धर्म ते निभावणार. माझं मत आहे राजकीय मैत्रीचा धर्म त्यांनी त्यांचा निभावला आणि मी जो जिवलग मित्र आहे इथला तर त्याचा लोकांनी निभावला या मतदारसंघात, असं मी मानेन.
मी यांना पहिलेच बोललो, तेच बोललो मी, सेम.
बरं, पण असं आहे की त्यांना मी एक प्रश्न विचारला होता काही वेळापूर्वी, तुमचे जवळचे मित्र कोण? तर त्यांनी उत्तर दिलं अंतराने जवळचे रावसाहेब दानवे आणि हृदयाच्या जवळचे Kalyan Kale.
ते खरं आहे, ते खरं आहे.
हां, बरं, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मी माझी प्रतिक्रिया सुरुवातीपासूनच बोललो मी तुम्हाला. मी एक गीतेचा एक साधे चार ओळी तुम्हाला, जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान, ये है गीता का ज्ञान. मी काही लिहिलेली नाही गीता, मी मी काही गीता लिहिलेली, परंतु मी गीता वाचलेली आहे.
हे कोणासाठी होतं? हे रावसाहेब दानवेंसाठी होतं.
मी गीता वाचल्या या कारणाने ते शब्द बोललो. आणि हे शब्द राजकारणामध्ये कोणासाठी आहे, काय आहे, कसे आहे याचा अंदाज लावणं इतकं शक्य आज नाहीये.
समजने वाले को धन्यवाद.
इशारा काफी.
हे होते अब्दुल सत्तार आणि दोघांची भेट झालेली आहे आणि मैत्री कुणाची हे
ते चापे सरांच्या घरी, चापे
चापे सरांच्या घरी, चापे
यावरनं स्पष्ट होत आहे.
सरांच्या घरी
सरांच्या घरी.
कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Sillod.
सिल्लोडला आले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.